Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर तालुक्यात इच्छुकांची गर्दी वाढली, नेत्यांची डोकेदुखी वाढणार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रणांगणास सुरुवात. चला चला, दिवाळी आली. KSK मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. 2000च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, 5000च्या कपडे खरेदीवर 10 किलो साखर फ्री. गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात. सर्व प्रकारच्या जेंट्स, लेडीज, लहान मुलांची फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन. भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण KSK mall, Alsand, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं आरक्षण जाहीर झाल्यापासून गावागावात इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलाय. गेल्या अनेक दिवसापासून तयारी करणाऱ्या उमेदवारांनी गावागावात शड्डू ठोकायला सुरुवात केली आहे. अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून तर अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचून आतापासूनच निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. अनेक ठिकाणी आरक्षणामध्ये बदल झाल्यानं अनेक इच्छुकांचे मात्र मनसुबे धुळीस मिळालेत. खानापूर तालुक्यात अनेक इच्छुकांनी दंड थोपटल्यामुळे उमेदवारांची मोठी गर्दी होणार आहे. त्यामुळे कोणता उमेदवार निवडायचा याची मोठे डोकेदुखी नेत्यांसमोर आव असून उभे. खानापूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झालंय. त्यामध्ये भाळवणी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण पुरुष असा पडलाय. त्यामुळे या जिल्हा परिषद गटात अनेकांनी उमेदवारीची दावेदारी केली आहे. या ठिकाणाहून काँग्रेसकडून डॉक्टर जितेश कदम यांचं नाव चर्चेत आहे, तर शिवसेनेकडून डॉक्टर शीतल अमोल बाबर याही रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच या ठिकाणी पैलवान चंद्रहार पाटील, विशाल सदाशिव पाटील, आनंदराव पाटील, संजय मोहिते, अमोल शिंदे, राजेंद्र शिंदे, महेश घोरपडे, नितीन जाधव, दिलीप किर्दत, हिम्मत जाधव, अमर जाधव, मारुती सूर्यवंशी, मारुती पवार, राहुल साळुंखे, प्रवीण पवार यांच्यासह अनेक इच्छुकांनी दंड थोपटले. भाळवणी जिल्हा परिषद गटातील पंचायत समिती गणात आळसंद सर्वसाधारण व भाळवणी, सर्वसाधारण असं आरक्षण पडल्यानं या ठिकाणी चुरस निर्माण झाली. वरील इच्छुकांमधील काही जण पंचायत समितीही लढवण्यास तयार आहेत. नागेवाडी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला पडल्यानं या ठिकाणी निवडणूक रंगतदार होणार आहे. गार्डी पंचायत समिती गण सर्वसाधारण महिला तर नागेवाडी गणात ओबीसी महिला आरक्षण पडलं. या ठिकाणीही अनेक जण इच्छुक आहेत. लेंगरे जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण महिला आरक्षण पडलंय. या ठिकाणी अनेक जण रिंगणात उतरण्यासाठी तयार झाले. लेंगरे पंचायत समिती गण सर्वसाधारण महिला तर पारे गण हा अनुसूचित जाती महिला असा आरक्षित झाला. नव्यानं तयार करण्यात आलेल्या करंजे जिल्हा परिषद गटात यावेळी सर्वसाधारण महिला असं आरक्षण पडलंय. या ठिकाणी घाटमाथ्यावरील सारिका सुहास शिंदे, राजाभाऊ शिंदे यांच्या स्नुषा ॲडव्होकेट सई आशिष शिंदे, जाधववाडीचे महेश जाधव, घोटीखुर्द गावचे माजी सरपंच सचिन कदम यांच्या पत्नी, मोहीचे माजी सरपंच सुनील पाटील यांच्या पत्नी कमलताई शिंदे, कृष्णदेव शिंदे यांच्या पत्नी अशा इच्छुकांची नावं समोर येतात. बलवडी खानापूर गण सर्वसाधारण तर करंजे ओबीसीसाठी आरक्षित झाल्यानं या ठिकाणीही इच्छुकांनी दंड थोपटले. सध्या या इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं असलं तरी अजूनही पुलाखालून बरंच पाणी जाणार आहे. त्यावेळी नेमकं चित्र काय असणार याकडे आमच्या नजरा असणार आहेत. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.